थंडीच्या दिवसामध्ये असं गरमागरम स्वीट कॉर्न सूप म्हणजेच कणसाचं सूप आपण असं बनवू शकतो. खूपच कमी वेळेत आणि कमीत कमी इंग्रेडियंटमध्ये आज आपण हे स्वीट कॉर्न सूप बनवून घेऊयात. तर चला, यासाठी मी इथे एक पातेलं ठेवलेलं आहे. यामध्ये मी घातलेलं आहे तेल. तुम्ही इथे बटरचा किंवा तुपाचा सुद्धा यूज करू शकता. तर चला, तेल असं आपलं गरम झालेलं आहे. इथं मी लसूण घेतलेलं आहे आणि लसूणला बारीक असं चिरून घेतलेलं आहे. तर चला, लसूण जे चिरलेलं आहे ते यामध्ये असं घालून घेऊयात आणि याला चांगलं असं हलवून मिक्स करूयात. यामध्ये मी थोडं आलंसुद्धा असं खिसून घातलेलं आहे. तुम्ही आलं खिसूनही घालू शकता किंवा छोट्या तुकड्यांमध्ये कट करूनसुद्धा घालू शकता. तर बघा, हे जे आलं आणि लसूण आहे त्याला मी असं छान भाजून घेतलेलं आहे. तर चला, आता मी गाजर जे आहे त्यालाही असं छान बारीक कापून घेतलेलं आहे. म्हणजेच एकदम असं स्मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला. तर चला, याला पण चांगला असं आपण भाजून घेऊयात. तर मी इथं घेतलेली आहे कांद्याची पात 1 चमचा, ही आपल्याला यामध्ये घालायची आहे. जर तुम्ही अजून कोणत्याही भाज्यांचा यूज करणार असाल तर यामध्ये एकदम असं बारीक चिरून त्याचा यूज करू शकता. तुम्ही इथे कोबी, शिमला मिर्च म्हणजेच ढबू मिरची याचासुद्धा यूज करू शकता. तर चला, हे छान असे शिजलेले आहेत आणि आपल्याला हे असे जास्त शिजवायचे नाही आहेत. तर आता आपण इथं घालून घेऊयात कणसाचे बीज म्हणजेच स्वीट कॉर्न्स. तर तुम्ही इथं स्वीट कॉर्न कच्चेसुद्धा यूज करू शकता किंवा शिजवलेलेसुद्धा. तर इथं आपण थोडे स्वीट कॉर्न छोट्या भांड्यामध्ये मिक्सरच्या घालून घेतलेले आहे आणि यामध्ये थोडं आपण पाणी घालून घेऊयात आणि याची एकदम अशी पातळ आणि एकदम अशी बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे आपल्याला. तर चला, याची आपण पेस्ट बनवून घेऊयात. तर बघा, या प्रकारे मी इथं पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर चला, ही पेस्ट ही आपण त्यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर असंच हलवता हलवता आपण यामध्ये ही पेस्ट अशी घालून घ्यायची आहे आणि त्याला असं एक अर्धा मिनिट चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही अजून पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, म्हणजेच अशी नवनवीन रेसिपी तुम्हाला मिळत राहील. तर चला, आता यामध्ये आपण थोडं पाणी घालून घेऊयात. मिक्सरच्या जारमध्ये मी थोडं पाणी घालून तेही यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाण्याचा वापर कमी जास्त करू शकता.
तर चला यामध्ये मी अजून थोडं पाणी घालून घेते आणि याला एक उकळी येऊन देऊयात. तर मी इथं काळे मिऱ्याची पावडर बनवून घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त घालू शकता. तर मी इथं अर्धा चमचा अशी काळी मिरीची पावडर घातलेली आहे. तर चला याला उकळी येऊपर्यंत असंच हलवून घेऊयात. तर बघा, तुम्ही माझा व्हिडिओ बघता पण माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. तर चला याला उकळी येऊपर्यंत मी इथं घेतलेलं आहे एका वाटीमध्ये 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर. तर कॉर्नफ्लॉवरमध्ये आपल्याला थोडे पाणी घालून घ्यायचं आहे आणि याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच जेणेकरून यामध्ये कोणतीही गाठ राहू नये. तर चला याला मी असं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. इथं आपलं जे सूप आहे त्यालाही अशी छान उकळी येत आहे. तर चला त्यामध्ये हे आपण असं घालून घेऊयात. तर बघा, जर तुम्ही कॉर्नफ्लॉवर असं घातलं तर आपलं जे सूप आहे ते असं घट्टसर बनतं, म्हणजेच थिक बनतं. तर चला याला उकळी येऊन देऊयात. जर तुम्हाला अजून घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालू शकता. मी इथे मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. तर चला त्याला असं चांगलं हलवून घेऊयात आणि याला अजून एक उकळी येऊ द्यात. स्वीट कॉर्न सूप जे आहे त्याला तुम्ही अतिशय असं उकळवू नका, कारण तुम्ही जर जास्त उकळवलं तर त्यामधील ज्या भाज्या आहेत तो खूप शिजतात. त्यामुळे याला एकच उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करा आणि गरमागरम सूप सगळ्यांना प्यायला द्या. थंडीच्या दिवसामध्ये असं सूप खूपच छान लागतं. तर तुम्हीही जरूर बनवा आणि माझ्या पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला त्याला गरमागरम असं आपण सर्व केलेलं आहे. तर तुम्हीही असं बनवा. तर बघा किती छान आणि असं घट्टसर असं सूप आपण घरातच बनवलेलं आहे आणि याच्यावर अशी काळी मिरी घालून आपण याला सर्व करू शकता. तर माझी ही रेसिपी लास्टपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर बघा, घरी खूपच कमी इंग्रेडियंटमध्ये तुम्ही असं कॉर्न सूप बनवू शकता. तुम्हाला जर कोणत्याही भाज्या नको असतील तर ते तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर बघा किती छान असा सूप बनलेला आहे. तर गरमागरम असा सूप प्या आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Thank you, धन्यवाद.